आज बघितलं असताना मराठा हे आरक्षण आज नाही काय 1980पासून ही चळवळ चालू आहे. बरेच लोकांनी या ठिकाणी बलिदान दिलेलं आहे. आणि मराठा आरक्षण हे कशाकरता मागतात? एक निवडणुकीकरता मागत नाहीत ना कशाकरता, फक्त शिक्षणाकरता हे आरक्षण शिक्षणाकरता आणि नोकरीकरता आरक्षण मागतात. आणि त्या ठिकाणी बघितलं ना आज शेतकरी, अगोदरचा शेतकरी मराठी शेतकरी करत होते, आज 10 एकरचा शेतकरी मराठी 1 एकर आलेला आहे. आज बघितलं असताना 10 वर्षापूर्वी बघितलं असता आज बियाण्याचे भाव 4 पटीनं वाढलेले आहेत, पण पिकाचे भाव कसल्याच प्रकारचे वाढले नाही. त्यामुळं शेतकरी हतबल झाला आहे. जमीन 10 एकरला शेतकरी 1 एकर आला आहे. बरेच आज ह्या ठिकाणी 95% मार्क पडलेले पोरगं सुशिक्षित बेकार आहेत, त्यांना नोकरी लागत नाही, ते आत्महत्या करत आहेत. आणि आपल्या नांदेडचे बांधकाम मंत्री जरांगे पाटलाला 2 वेळेस भेट दिलेली आहे, त्यांनी स्वतः भेट दिलेली आहे. आम्ही आरक्षण देऊ. आज बघितलं असताना विकासाकरता आम्हाला खेडेपाड्यात जाणं, मराठा आरक्षण मराठी बांधवांनी आम्हाला जाणं बंद केलं आहे आणि त्यांची ती मागणी आहे ते रास्त आहे, बंद करणे बी ते योग्य आहे, त्याच्याला बी आमचा पाठिंबा आहे. पण हे कुठंतरी मार्ग निघायला पाहिजे, कुठंतरी मार्ग. आज तुम्ही नाही का एक चांगले आज गिरीश महाजनजी एक चांगले तळागाळात राहणारा नेता आहे, त्यांना अडीअडचणी माहीत होता, त्याकरता त्या DPTCमधून प्रामुख्यानं मागणी आहे लवकरात लवकर मराठी आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा लागेल.
26 आपलं जानेवारी महिन्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन घेण्याची घोषणा केली, यावरती आपलं काय म्हणणं?
जानेवारी आता काय टाईम, तारीख पे तारीख, तारीख पे देत पण होईपर्यंत काही सांगता येत नाही.
ठीक.
ओके.